नमस्कार मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये धावपळीच्या युगामध्ये आणि या धावपळीच्या शर्तीमध्ये कुठे ना कुठं आपण कमी पडतो आणि सायकोलॉजिकल थोडंसं डिस्टर्ब होऊन जातो आणि त्याच्यामुळं आज आपल्या शरीरामध्ये सायकोलॉजिकलचा आजार आहेत ते खूप वाढलेले आहे आणि आपल्या सोसायटीमध्ये सायकोलॉजिकल पेशंट हे पण खूप वाढलेले आहेत. तर मित्रांनो, चला तर आपण जाणून घेऊया की या सायकोलॉजीमुळं आणि या सायकोलॉजीसाठी आपण जे की औषधी घेतो, जे की औषधोपचार घेतो, त्याच्यामुळं आपल्या सेक्स लाईफवर काय परिणाम होतो ते आपण आज या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सगळ्या मित्रांना पाठवा, त्यांना पण बेनिफिट या व्हिडिओद्वारा काही ना काही त्यांचं नॉलेज वाढलं पाहिजे आणि त्यांना बेनिफिट झालं पाहिजे. तर मित्रांनो, चला तर आजच्या आपल्या विषयावर येऊया. आजचा जो आपला विषय आहे की सायकोलॉजिकल डिसिजेस, त्यावरील उपचार आणि त्याच्यामुळं होणारे लैंगिक आजार, हा आपला आजचा विषय आहे. मित्रांनो, हे तर तुम्हालाही माहीत आहे की छोट्या छोट्या गोष्टीवरून आज घरामध्ये भांडणं होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून नवरा बायकोंचे खटके उठतात, केव्हा केव्हा घरामध्ये काही वातावरण जर खराब असेल तर त्याच्यामुळं दोघांची सायकोलॉजी पण डिस्टर्ब होऊ शकते आणि सायकोलॉजिकल चेंजेस वारंवार तुम्ही जर त्याला ट्रिगर केलं तर कुठे ना कुठं तुम्हाला सायकिक आजार होऊन जातात. जर सिझोफ्रेनिया आहे किंवा कंपल्सिव्ह ऑब्सेसिव्ह डिसऑर्डर आहेत, असे आजार होऊन जातात. आणि ते विचार करून करून जेव्हा आपल्या बॉडीमध्ये सेरोटोनिन नावाचं पदार्थ जो कमी होऊन जातो, हॅपी हार्मोन्स कमी होऊन जातात, तेव्हा आपल्याला मानसिक आजार होऊन बसतात. मग आपण मानसिक आजार झाला तर आपण काय करतो? आपण काही आपल्या घरबसल्या जे उपचार असतात, जे की प्राणायाम योगा करून आपण दूर करू शकतो, किंवा आपण चांगले पुस्तकं वाचून नॉलेज घेऊन, किंवा एकांतामध्ये जाऊन आपण स्वतः आपल्याबद्दल विचार करून आपल्या काही सवयी जे काही खराब असतात त्याला दूर करून आपण घरच्या घरी पण प्रयत्न करू शकतो. पण ते न करता आपण Psychiatrist डॉक्टरकडे जातो. Psychiatrist डॉक्टर गेल्यानंतर ते 3 ते 4 प्रकारचे अँटीसायकोटिक मेडिसिन तुम्हाला लिहून देतात. त्याच्यामुळे तुम्हाला जे पूर्वी झोप येतात, जे तुमच्या मनामध्ये खूप विचार यायचे ते विचार कमी होतात, कुठे ना कुठे थोडंसं डिप्रेशन थोडं कमी होतं आणि पण याचे साईड इफेक्टपासून तुम्ही मुक्त होऊ शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचा अँटीसायकोटिक गोळ्यांचा साईड इफेक्ट असेल तर पहिलं अँटीसायकोटिक मेडिसिन सुरू केल्यानंतर within a span of 3 or 4 month तुमचं वजन वाढणार, तुम्हाला म्हणजे शांत ठेवणार, तुमची हालचाल कमी होणार, तुमचा मेटाबॉलिक रेट कमी करणार आणि या सगळ्या गोष्टीमुळं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये जे तुम्हाला चांगलं प्रॉपर इरेक्शन मिळायचं, जे चांगलं त्याच्यामध्ये मजा यायची, ती मजाच येणार नाही, प्रॉपर इरेक्शन तुम्हाला मिळणारच नाही.
तर असे भरपूर पेशंट माझ्या क्लिनिकला येतात जे अँटीसायकोटिक मेडिसिन घेत असतात, वर्षानुवर्षे घेत असतात आणि त्याच्या दुष्परिणामामुळं, त्या औषधांच्या दुष्परिणामामुळं आज त्यांचं इरेक्शन नाहीसं झालेलं आहे. इतकं नाहीसं झालेलं आहे की केव्हा केव्हा आम्हाला या मेडिसिन पण स्टॉप करता येत नाहीत किंवा अँटीसायकोटिक मेडिसिन पण खूप महत्त्वाचे असतात. या औषधी जर बंद केलं की याचं बिहेव बदलतं, तर आम्हाला उपचार करण्यासाठी खूप डिफिकल्टी जाते. आणि तेव्हा केव्हा आम्हाला असे जर पेशंट असतील तर त्या पेशंटमध्ये आम्हाला पेनाईल इम्प्लांटचा सल्ला पण द्यावा लागतो. तर मित्रांनो, तुम्ही जर अँटीसायकोटिक मेडिसिन घेत असाल किंवा काही सायकोलॉजिकल डिसीजनं त्रस्त असाल तर घरच्या घरी उपचार न करता जर तुम्ही सायकोलॉजिकल मेडिसिनचा जर उपयोग करत असाल त्याच्यामुळं साईड इफेक्ट होणार म्हणजे होणारच. जसं मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की केसांसाठी उपचार करताना ड्युटास्टेरॉइड किंवा फेनेस्ट्राईडची जी गोळी असते ती जर गोळी घेतली तुम्हाला इम्पोर्टन्सी येणार म्हणजे येणार. त्याचप्रमाणे मानसिक औषधी जर तुम्ही घेतले तर तुम्हाला इम्पोर्टन्सी येणार म्हणजे येणार. लॉस ऑफ डिझायर, त्याला मी लिबिडो म्हणतो, तो कमी होणार म्हणजे होणार आणि तुमचं लैंगिक आयुष्य तुमच्या हातामध्ये राहणारच नाही, इतकं तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे सगळं टाळण्यासाठी जेव्हा केव्हा तुम्हाला असा त्रास होतो किंवा तुमच्या औषधी तुमचे डॉक्टर कमी करत नाही आहेत तर अशा वेळेला तुम्ही केव्हाही माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा, माझा सल्ला घ्या, माझी भेट घ्या. तुम्हाला मी प्रॉपर काउन्सिलिंग, व्यायाम, योगाद्वारा या सर्व औषधापासून मुक्तता देईल आणि जर लैंगिक आयुष्यामध्ये काही तुम्हाला अडचणी असतील तर नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.